नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha पॅटर्न Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर करिता अतिसंभाव्य मराठी व्याकरणाचे आपण 50 प्रश्न घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला नक्की सोडवून घ्यायचे आहे, कारण हे अतिसंभाव्य प्रश्न आहेत. त्यातील पहिला प्रश्न पहा, राजू अभ्यास कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. राजू अभ्यास कर याचं उत्तर जर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून याचं उत्तर देऊ शकता मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आज्ञार्थी वाक्य. म्हणजे राजू अभ्यास कर हे एक प्रकारची आज्ञा दिलेली आहे, एक प्रकारचा ऑर्डर त्या ठिकाणी दिलेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पुढील शब्दात अचूक अव्यय प्रकार निवडा. पुढील शब्दामध्ये अचूक अव्यय प्रकार आपल्याला निवडायचा आहे. तो आहे शब्द अग्गबाई. अग्गबाई याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 1, केवल प्रयोगी अव्यय. अग्गबाई हे केवल प्रयोगी अव्ययाचं उदाहरण आहे. म्हणजे मनातील उत्कृष्ट भावना जेव्हा निर्माण होतात, भावना जेव्हा व्यक्त होतात, त्या ठिकाणी केवल प्रयोगी अव्यय येत असतो, अग्गबाई. त्यानंतरचा प्रश्न पहा, देवनागरी लिपी लिहिण्यासाठी बरोबर पद्धत ओळखा. म्हणजे देवनागरी लिपी हे ज्यावेळी लिहिली जाते ते कोणत्या पद्धतीने लिहिली जाते ते प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे, कारण देवनागरी लिपी डाव्या बाजूकडून उजवीकडे लिहित जात असते. म्हणजे या प्रकारे बघा, देवनागरी म्हणजे मी या डाव्या बाजूकडून या उजव्या बाजूकडे चाललो आहे, त्याला देवनागरीचा प्रकार म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 4 बघा, उंबराचे फूल म्हणजेच रिकामी जागा होय. उंबराचे फूल म्हणजेच रिकामी जागा होय. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे मित्रांनो. उंबराचे फूल म्हणजे दुर्मिळ वस्तू. प्रश्न क्रमांक 5 पहा, त हा कोणत्या प्रकारच्या विभक्तीचा प्रत्यय आहे? त हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आपल्याला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे मित्रांनो, कारण सप्तमीचे त, ई आणि आ हे प्रत्यय आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक 6 बघा, समूहदर्शक शब्द ओळखा. तसा फुलांचा गुच्छ तसा फुलझाडांचा काय? फुलांचा जसा गुच्छ असतो मित्रांनो तसा फुलझाडांचा आपल्याला काय पाहायला मिळेल? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे, कारण फुलझाडांचा हा ताटवा असतो मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न पहा, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाचे अचूक जोडी आपल्याला ओळखायची आहे. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची अचूक जोडी ओळखायची आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे. हे अचूक जोडी आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 8 बघा, पुढील शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडायचा आहे. आपल्या वेळेची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण देणारा. आपल्या वेळेची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण देणारा यासाठी शब्द समूह शोधा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे, त्याला युगपुरुष असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 9 बघा, खालीलपैकी समानार्थी शब्दाची चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे.
चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे, कारण हे चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या ओळीत कोणता अलंकार लपलेला आहे? आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या ओळीमध्ये कोणता अलंकार लपलेला आहे? याचं उत्तर येत असेल 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कारण आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे ही अशी उपमा दिलेली आहे, तर उपमा अलंकार हे त्याचे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे. या वाक्यातील कळसुबाई हे रिकामी जागा आहे. या वाक्यातील कळसुबाई हे रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 आहे मित्रांनो, कारण कळसुबाई हे विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध शब्द लेखन असलेला पर्याय ओळखा. खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध शब्द असलेला पर्याय ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 परिवर्तन हा असा होईल. प्रश्न क्रमांक 13 बघा, तो अभ्यास करत असेल या वाक्यातील क्रियापद ओळखा. तो अभ्यास करत असेल या वाक्यातील क्रियापद ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 असेल हे क्रियापद आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 14 पहा, गंगा सिंधू चंद्रभागा ही कोणत्या प्रकारच्या नामाची उदाहरणे आहेत? गंगा सिंधू चंद्रभागा ही कोणत्या प्रकारच्या नामाची उदाहरणे आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विशेष नामाची उदाहरणे आहेत. प्रश्न क्रमांक 15 पहा, अव्हेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? अव्हेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 स्वीकार असा विरुद्धार्थी अर्थ होतो. प्रश्न क्रमांक 16 बघा, मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्द समूह असणारी अचूक वाक्यरचना कोणती? मनकवडा या शब्दासाठी याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे. तो दुसऱ्याच्या मनातला जाणणारा म्हणजे मनकवडा असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 17 पहा, आणि अथवा ही रिकामी जागा अव्यय आहेत. आणि अथवा ही रिकामी जागा अव्यय आहेत. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 उभयान्वयी अव्यय हे आहेत. प्रश्न क्रमांक 18 बघा, मोर थुई थुई नाचतो या वाक्यातील काळ ओळखा. मोर थुई थुई नाचतो या वाक्यातील काळ ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 साधा वर्तमान काळ राहील, कारण मोर थुई थुई सध्या नाचत आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, पुढील शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडायचा आहे. शोकाचे वर्णन करणारी कविता म्हणजे काय होय? शोकाचे वर्णन करणारी कविता म्हणजे काय होय?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विलापिका हे असणार आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, आज कार्यालय बंद आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. आज कार्यालय बंद आहे या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 केवळ वाक्य होईल, फक्त केवळ वाक्य होणार आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, जो जी जे हे कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? जो जी जे हे कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 संबंधी सर्वनाम असे हे होणार आहेत. प्रश्न क्रमांक 22 बघा, मिलिंद या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. मिलिंद या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हे असणार आहे, कारण अभि हे मिलिंद या शब्दाचा समानार्थी नाही, बाकी सर्व समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 23 बघा, जो येईल तो पहिलं या वाक्यातील कोणत्या प्रकारची सर्वनामे वापरली आहेत? जो येईल तो पहिला या वाक्यात कोणत्या प्रकारची सर्वनामे वापरलेली आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 संबंधी सर्वनाम या ठिकाणी वापरलेले आहेत. प्रश्न क्रमांक 24 बघा, मुलांनो शांतता पाळा या वाक्यातील शांतता या शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. मुलांनो शांतता पाळा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 भाववाचक नाम आहे, कारण शांतता हा एक भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, पुढील म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. घर फिरले की घराचे रिकामी जागा फिरतात. घर फिरले की घराचे रिकामी जागा फिरतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे, कारण घर फिरले की घराचे वासेही फिरतात असा या म्हणीचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 26 बघा, पुढील शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडायचा आहे. ज्याला खूप माहिती आहे असा रिकामी जागा कोण? ज्याला खूप माहिती आहे असा कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 बहुश्रुत असतो तो. प्रश्न क्रमांक 27 बघा, मला कविता स्फुरली या वाक्यातील मला या शब्दाची विभक्ती कोणती आहे? मला कविता स्फुरली या वाक्यातील मला या शब्दाची विभक्ती कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 द्वितीय विभक्ती या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 28 बघा, खालीलपैकी सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अमराई हे सामान्य नाम होईल. प्रश्न क्रमांक 29 बघा, मराठी भाषेतील पहिली स्त्री निबंधिकार कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 ताराबाई शिंदे हे आहेत. प्रश्न क्रमांक 30 बघा, पुढीलपैकी सर्वनाम असलेला पर्याय ओळखायचा आहे. सर्वनाम असलेला पर्याय ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हा मी हा जो शब्द आहे हा सर्वनाम आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, ज्याने भांडण उघडले तो माघार घेईल. ज्याने हे भांडण उघडले तो माघार घेईल या वाक्यात कोणते सर्वनाम वापरले आहे? ज्याने हे भांडण उघडले तो माघार घेईल या वाक्यात कोणते सर्वनाम वापरलेले आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 संबंधी सर्वनाम वापरले गेले आहे. प्रश्न क्रमांक 32 बघा, दिलेल्या शब्दास पर्यायी शब्द ओळखायचा आहे. दिलेल्या शब्दास पर्यायी शब्द ओळखायचा आहे. तो शब्द आहे सरकार. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 सरकार म्हणजे शासन हा त्याचा पर्यायी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 33 बघा, कावेरीला लाल फुलं आवडते या वाक्यातील विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. कावेरीला लाल फुलं आवडते याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 लाल हा एक विशेषण होणार आहे. प्रश्न क्रमांक 34 बघा, विधानार्थी वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरले जाते? विधानार्थी वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पूर्णविराम वापरले जात असते. प्रश्न क्रमांक 35 पहा, ज्याच्या वर्णाच्या उच्चाराच्या आधी स्वराचा उच्चार करावा लागतो त्यांना काय म्हणतात? ज्या वर्णाच्या उच्चाराआधी स्वराचा उच्चार करावा लागतो त्यांना काय म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 स्वरादी म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 36 बघा, पौवार्त्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पौवार्त्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पाश्चात्य असा होणार आहे. प्रश्न क्रमांक 37 बघा, घर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? घर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 ग्रह हा घराचा समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक 38 बघा, चमचम हे क्रियाविशेषण अव्यय आहे. चमचम हे कोणते क्रियाविशेषण अव्यय आहे असा हा प्रश्न आहे. याचं उत्तर येत असेल तर 4 ते 5 सेकंदात पटकन द्या. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अनुकरण दर्शक असा होईल. प्रश्न क्रमांक 39 बघा, मृत्युंजयता रिकामी जागा याचा आपल्याला अर्थ सांगण्याचा आहे. मृत्युंजयता म्हणजे रिकामी जागा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे. मृत्युंजयता म्हणजे मृत्युंजयता सामोरे जाणारे. प्रश्न क्रमांक 40 बघा, ती चतुर मुलगी आहे या वाक्यातील सर्वनाम ओळखा. ती चतुर मुलगी आहे या वाक्यातील सर्वनाम ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे, कारण ती हे सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक 41 बघा, उंट या शब्दाचा स्त्रीलिंगी रूप खालीलपैकी कोणता आहे? उंट या शब्दाचा खालीलपैकी स्त्रीलिंगी रूप खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सांडणी असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 42 बघा, शूर शिपाई होता या वाक्यातील शूर हे काय आहे? शूर शिपाई होता या वाक्यातील शूर हे काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे, कारण शूर हे विशेष नाम आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 43 बघा, देशासाठी चंद्रशेखर आझाद यांनी प्राणार्पण केले या वाक्यातील विभक्ती ओळखा. देशासाठी चंद्रशेखर आझाद यांनी प्राणार्पण केले या वाक्यातील विभक्ती ओळखायची आहे.
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे, चतुर्थी विभक्ती. प्रश्न क्रमांक 44 बघा, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी कोणती आहे? खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 उदय अंत्योदय हे चुकीची जोडी आहे, बाकी सर्व बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 45 बघा, रिकामी जागी योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण करा. गळ्यात रिकामी जागा आणि पोटात काळ असू नये. गळ्यात रिकामी जागा आणि पोटात काळ असू नये. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 माड असू नये. गळ्यात माड आणि पोटात काळ असू नये. प्रश्न क्रमांक 46 बघा, विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे, ज्ञानी ज्ञानी हे चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक 47 बघा, श्रीराम या शब्दात एकूण किती स्वर आहेत? श्रीराम या शब्दात एकूण किती स्वर आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 तीनच स्वर श्रीराम या शब्दामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 48 बघा, कटक या शब्दाचा अर्थ खालील पर्यायातून कोणता आहे? कटक या शब्दाचा अर्थ खालील पर्यायातून कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 सैन्य असा या शब्दाचा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक 49 बघा, गुरुचा या शब्दाची विभक्ती ओळखा. गुरुचा या शब्दाची विभक्ती ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 षष्ठी विभक्ती होत असतो, कारण चा, ची, चे हे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 50 आणि लास्ट अँड बेस्ट प्रश्न पहा, खालीलपैकी समास घटित विशेषण कोणते आहे? खालीलपैकी समास घटित विशेषण कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे. समास घटित मध्ये आजन्म कारावास हा समास घटित विशेषण आपल्याला पाहायला मिळेल, कारण आजन्म हा एक समास आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.